राम समर्थ श्रीराम. भाग 59. काळबुवा या नावाचे एक मोठे सत्पुरुष पुण्यामध्ये ओंकारेश्वरी राहत असत. देशपांडे नावाचे महाराजांचे एक शिष्य नुकतेच गोंदवल्याहून पुण्यास परत आले होते. ते काळबुवांच्या दर्शनाला गेले. त्यांना नमस्कार करून ते समोर बसले तेव्हा बुवांनी नदीकडे पाहून बोलायला आरंभ केला. कोरेगाव स्टेशन उतरल्यापासून थेट गोंदवल्यापर्यंतच्या रस्त्याचं वर्णन झालं. नंतर श्रीराम मंदिराचं वर्णन करून बुवा म्हणाले, रामरायाच्या डाव्या बाजूला एक अगदी लहान खोली आहे. अरे बापरे, खोलीमध्ये पलंगावर केवढं माकड बसलंय. असं बोलून त्यांनी नमस्कार केला आणि पुढे बोलण्याचं थांबवलं. काळबुवांचे एक शिष्य पुण्यामध्ये राहत असत. त्यांना देशपांड्यांनी फोटो पाठवला असता ते एकदम म्हणाले, हा तर रामदास हनुमान, त्यांना सोडू नका, त्यात तुमचं कल्याण आहे. पुण्यात महाराजांची पुष्कळ मंडळी असल्यामुळे ते बरेच वेळा पुण्यात येत असत. महाराजांचा आणि लोकमान्य टिळकांचा निकट परिचय होता. महाराज पुण्याला आले म्हणजे लोकमान्य 1 रुपया आणि नारळ घेऊन न चुकता त्यांना भेटायला येत. त्यांचं बोलणं बहुधा एकांतात होत असे. श्री महाराज फक्त एकदाच गायकवाड वाड्यामध्ये रात्री 10 वाजल्यानंतर एक मनुष्य बरोबर घेऊन गेले होते. त्या दिवशी बरंच बोलणं होऊन रात्री 1 वाजून गेल्यानंतर ते परत आले. एकदा लोकमान्य श्री महाराजांना भेटून गेल्यावर श्री महाराज बरोबरच्या मंडळींना म्हणाले, हा पुरुष मोठ्या जबर शक्तीचा आहे. हा आपल्या धर्माचा आचार आणखी थोडा पाळील तर जगाचं जास्त कल्याण करील. तरी पण मला तो फार पसंत आहे. यावर एकाने विचारलं, महाराज त्यांच्याजवळ कोणते गुण आहेत म्हणून ते आपल्याला इतके आवडतात? महाराजांनी लगेच उत्तर दिलं, अत्यंत नीतिमान, अत्यंत निर्भय, अत्यंत निस्वार्थी आणि भगवंतावर अत्यंत निष्ठा, या गुणांमुळे मला ते फार प्रिय आहेत. लोकमान्य एकदा महाराजांना म्हणाले, आपण राजकारणात का पडत नाहीत? आपल्यासारख्यांच्या हातून फार मोठं काम होईल. तेव्हा महाराजांनी त्यांना उत्तर दिलं, प्रारब्धाचा सिद्धांत जरी क्षणभर बाजूला ठेवला तरी हे अध्यात्म राजकारणापेक्षा अधिक नाही, तरी निदान तितक्याच योग्यतेचं आहे हे तुम्ही कबूल करता. माझं जीवन मी अध्यात्माला वाहिलेलं आहे, म्हणून तुम्ही तुमचं काम करा, मी माझं काम करतो. प्रोफेसर जिन्सीवाले हे त्या काळचे एक मोठे विद्वान, लोकमान्यांचे परमस्नेही. दोघांचाही वेद वाङ्मयांचा अभ्यास असून, गहन अभ्यास असून दोघांचंही वेदांविषयी योग्य प्रेम होतं. परंतु एका बाबतीमध्ये त्या दोघांचा मतभेद होता. जिन्सीवाले म्हणत की वेद पौरुषेय आहेत आणि टिळक म्हणत की वेद हे अपौरुषेय आहेत. या वादाचा निकाल काही लागेना म्हणून दोघेही एकदा महाराजांच्याकडे आले.
असं ठरलं की महाराजांनी दोन्ही बाजू ऐकून घ्याव्यात आणि आपला निर्णय द्यावा. ज्या दिवशी हा वाद व्हायचा त्या दिवशी सभागृह शास्त्री पंडितांनी गच्च भरून गेलं होतं. महाराज अध्यक्षस्थानी येऊन बसल्यावर पहिल्यांदी जिन्सीवाल्यांनी आपली बाजू मांडली. त्यांचा युक्तिवाद असा. जिन्सीवाले म्हणतात, वेद हे वाङ्मय आहे. वाङ्मय हे भाषेपासून बनतं. भाषा ही शब्दापासून तयार होते. शब्द ही मानवी कृती आहे. म्हणून वेद हे कितीही जुने, पवित्र, ज्ञानसंपन्न असले तरी माणसाने उत्पन्न केलेले म्हणजेच पौरुषेय आहेत. नंतर लोकमान्यांनी आपली बाजू मांडली. लोकमान्यांचा युक्तिवाद असा, वेद अत्यंत जुने आहेत. त्यावेळी भाषा इतकी प्रगत नव्हती. म्हणून जे भाषामय असलं तरी ते मानवी कृती नव्हे. ते भाषामय असलं तरी ते मानवी कृती नव्हे. शिवाय वेद हे ज्ञानमय आहेत. अजून ज्या प्रश्नांचा समाधानकारक निकाल लागत नाही अशाही प्रश्नांची छाननी वेद करतात. त्या काळी मानवाला इतकं ज्ञान सुचणं शक्य नाही. आणखी वेद हे अफाट आहेत. माणसांची कृती आणि प्रसवशक्ती मर्यादित असते. म्हणून वेद हे मानवाची कृती नसली पाहिजे. दोघांचंही म्हणणं ऐकून घेतल्यानंतर श्री महाराज म्हणाले, सामान्य मनुष्य ज्यावेळी भाषा बोलतो त्यावेळी तो मनात अर्थ योजून शब्दरचना करतो. मनातला अर्थ ज्या शब्दांनी बरोबर व्यक्त होईल तोच शब्द आपण वापरतो. परंतु भगवंताची उपासना करणारे जे ऋषी असतात त्यांचं मन एका अशा अवस्थेमध्ये राहतं की त्या ठिकाणी परमात्माच सर्व काही करतो ही भावना स्पष्टपणे प्रगट होते. भगवंताशी एकरूप होऊन जगण्याची ती अवस्था आहे. ऋषींचा मीपणा नष्ट झालेला असल्याने मी करतो, मी बोलतो, मी काव्य रचतो ही भावना नसून परमात्मा बोलतो, परमात्मा मंत्र रचतो असा स्पष्ट आणि खरा अनुभव त्यांना येतो. या थोर अवस्थेमध्ये ऋषींच्या तोंडातून वेदमंत्र बाहेर पडलेले असल्यामुळे ते मानवाची कृती नाहीत. वेद हे अपौरुषेयच आहेत. एवढं सांगून श्री महाराज जिन्सीवाल्यांच्याकडे वळले आणि त्यांना म्हणाले, टिळकांचे बाकीचे सर्व मुद्दे तुम्हाला मान्य आहेत, मग वेद अपौरुषेय आहेत असं म्हटलं तर त्यात काय बिघडलं? असं म्हणण्यामध्ये सामान्य जनांचा बुद्धिभेद होण्याचा धोका टळेल आणि आपल्या धर्माची, परंपरेची श्रद्धा टिकायला थोडी तरी मदत होईल. यावर जिन्सीवाले म्हणाले, आपण काहीही म्हणा, वेद हे पौरुषेयच आहेत, मग लोकांना वाटेल ते वाटे नका.
या वादाच्या समारंभाला पुण्यातील एक नामांकित शास्त्रीबुवा हजर होते. त्यांना वाद करण्याची लहर येऊन ते उभे राहिले. तेव्हा लोकमान्यांनीच त्यांची समजूत घालून महाराजांच्या संमतीने दुसरा एक दिवस त्यांना ठरवून दिला. ठरलेल्या दिवशी शास्त्रीबुवा बऱ्याच मंडळींना घेऊन आले. महाराजांचे आणि त्यांचे प्रश्नोत्तर रूपाने 2 तास संभाषण झालं. त्याचा सारांश आपण पाहू. शास्त्रीबुवा म्हणतात, आपण साधू आहात का? महाराज म्हणतात, मला माहीत नाही, पण लोक तसं म्हणतात, त्याला माझा नाईलाज आहे. शास्त्री म्हणतात, आपण स्वतःला कोण समजता? महाराज म्हणाले, मी एक हीन दीन अज्ञानी असा रामाचा दास आहे. आपण व्यवसाय काय करता? मी रामाचं नाव अखंड घेतो. आपण लोकांना काय उपदेश करता? मी लोकांना उपदेश करत नाही. मी लोकांना आपण होऊन कधी बोलवत नाही. तरी जे लोक माझ्याकडे येतात त्यांनी मला काहीही विचारलं तर मी त्यांना रामाचं नाव घ्या असंच सांगतो. आपण देव पाहिलाय? होय, मी देव पाहिलाय. तो आम्हाला दाखवाल? अर्थात, पण ज्या डोळ्यांनी देव पाहायचा ते डोळे हे नव्हेत, ते ज्ञानचक्षू असतात. ते डोळे आपण मत जवळून घ्या म्हणजे आपल्याला देव दिसेल. ज्ञानचक्षू कसे प्राप्त होतात? भगवंताचं नाम घेतल्याने प्राप्त होतात. नामस्मरण हे भक्तिमार्गाचं साधन आहे. आपण कोणतं श्रेष्ठ मानता, ज्ञान की भक्ती? ज्ञान श्रेष्ठ खरंच, पण ते भक्तीशिवाय जगू शकत नाही. कारण भगवंताहून कधी विभक्त नसतो तो भक्त, आणि ज्ञानामध्ये भगवंताशी एकरूपत्व असतं. म्हणून भक्तीमधून ज्ञान उत्पन्न होतं आणि ते भक्तीवरच जगतं. खरा भक्त ज्ञानीच असतो. ज्ञानामध्ये विवेक आणि वैराग्य प्रधान आहे, भक्तीमध्ये प्रेम प्रधान आहे. आणि असं असताना भक्तीमधून ज्ञान कसं उत्पन्न होतं? ज्याच्यावर आपली आसक्ती असते तिथे आपली प्रीती बसते. ज्या वस्तूवर आपली प्रीती असते ती नेहमी जवळ असावी असं वाटतं. वस्तू मिळवायला जे अनुकूल आहे त्याचं मनापासून ग्रहण करणं याचं नाव विवेक. वस्तू मिळवायला जे प्रतिकूल आहे ते त्यागणं त्याचं नाव वैराग्य. अर्थात भक्ती देखील विवेक आणि वैराग्य याशिवाय होणे शक्य नाही. म्हणूनच अशा भक्तीमधून ज्ञान जन्म पावतं. शास्त्रीबुवा म्हणाले, मी तुझा दास आहे असं सारखं म्हणत गेल्याने गुलाम वृत्ती वाढणार नाही का? त्याऐवजी मी ब्रह्म आहे असं आपण का नाही म्हणू?
महाराज म्हणाले, ज्ञानमार्ग असो की भक्तिमार्ग असो, खरा मी कोण आहे हे ओळखण्यासाठीच सर्व साधनं असतात. आज आपल्याजवळ खोट्या मीचं प्राबल्य आहे, ते नाहीसं करणं जरूर आहे. खोटा मी गेला म्हणजे खऱ्या मीला कुठून बाहेरून आणण्याची जरूर नाही, तो प्रत्येकाच्या अंतःकरणात स्वतः सिद्धच आहे. म्हणून खोट्या मीला मारण्यासाठी भगवंताचं, जगाचं नव्हे, भगवंताचं दास्यत्व पत्करणं फार आवश्यक असतं. आजच्या आपल्या अवस्थेमध्ये मी ब्रह्म आहे असं म्हणणं देहबुद्धी वाढवेल, ते बरे नव्हे. शास्त्रीबुवा म्हणाले, आपण म्हणता राम राम म्हटल्याने राम भेटेल, हे काही मनाला पटत नाही. पैसा पैसा असा जप केल्याने पैसा मिळतो का? महाराज हसून म्हणतात, आपण शास्त्र पडलेले आहात, आपण तरी हा प्रश्न विचारू नये. भगवंताच्या प्राप्तीचे नियम आणि व्यवहारातील वस्तू प्राप्त करून घेण्याचे नियम यामध्ये फरक आहे. मनामध्ये वासना उत्पन्न झाली असता ती तृप्त करून घेण्यासाठी देहाची आणि वस्तूची हालचाल करणं हा व्यवहार. सूक्ष्म भगवंताचं त्याच्या उलट आहे. भगवंत हा अत्यंत सूक्ष्म असल्याने त्याची प्राप्ती करून घेणं म्हणजे जडामधून सूक्ष्माकडे जाणं होय. तेव्हा भगवंताचं साधन हे जडामधून सूक्ष्माकडे पोचवणारं असलं पाहिजे. पैसा पैसा असा जप करून पैसा मिळणार नाही हे खरंच आहे, परंतु जडदेहाशी संबंधित आणि सूक्ष्माशी निकट चिकटलेलं असं साधन असेल तर ते नामच आहे. किंबहुना श्रुती सर्व सूक्ष्म सृष्टीचा अंतर्भाव नामामध्ये करते. नाम आणि ओंकार एकच आहेत. शास्त्रीबुवा म्हणाले, नाम कोणतं आणि कसं घ्यावं मग? महाराज म्हणाले, आपल्या आवडीचं किंवा संतांपासून घेतलेलं नाम घ्यावं आणि आपण आपल्या मुलाला जितक्या आपलेपणाने हाका मारतो ना तितक्या आपलेपणाने देवाचं नाव घ्यावं. सर्व मंडळींचं इतकं समाधान झालं की त्या दिवशी पुष्कळांनी महाराजांच्याकडून अनुग्रह घेतला. श्रीराम समर्थ श्रीराम.